तर आम्ही आता अंबरनाथला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आलेलो आहोत डिनर करायला, कारण फार उशीर झालेला आहे. मेनू डिसाईड होतोय.
आम्हाला भूक आवरतच नाहीये.
आणि आम्हाला भूक आवरत नाही आहे, तर दाल खिचडी मागवली आहे. आमची थाळी यायला अजून टाईम आहे, तोपर्यंत आम्ही सुरुवात करतो, कारण भूक लागली आहे खूपच. कशी येते सांगा आधी. आणि सगळ्यांना. आणि कालची रात्र आमची सगळी गप्पांमध्ये गेली. आम्ही 1 वाजता, I think 1-1:30 वाजता झोपलो, म्हणजे असे गलपाटूनच झोपलो. आणि सकाळी लवकर उठले सगळेजण 7 वाजता. मी 6:30ला उठले, हे लोक सगळे 7 वाजताच उठून बसले. पूजा घरी गेली आणि मी बैठकीवरून येण्यासाठी ह्यांना सांगितलं तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी येते. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलो. यांना नाश्ता करून घ्यायला सांगितलेला, पण ह्यांनी केला नाही. ताई तू आल्यावरती करूया, फक्त बिस्किट खाऊन राहिले.
आम्ही ताईची वाट बघत होतो. चला आता
तर आता आमच्याकडे आहे नाश्त्याला घावणे आणि मी कडक पाव आणि बटर पण काढलेलं आहे. पण आधी घावणे किती संपतात ते बघायचं आणि मग त्याच्याप्रमाणे कडक पाव पण खाणार. भरपेट नाश्ता करणार. त्याच्यानंतर आम्ही सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये जाणार, सोसायटीच्या मंदिरात जाणार आणि मग तिथून शिव मंदिरला आणि मग पूजाच्या घरी. असा आमचा आजचा प्लॅन आहे.
चलो कॅमेरामॅन.
आणि इकडे फोटो सेशन चालू आहे. आम्ही आलो इकडे योगा रूममध्ये आणि इकडे बाजूला आहे म्युझिकची रूम.
ठीक आहे तर
आणि आता ह्याच्यावरती पण फोटो काढणार आहे वाचताना.
मी यांची
तुला पण काढायचं आहे का? तिचं होईल तेव्हा तू काढशील.
बॉल गोपाल.
मीच इथे की खूप दिवसांनी आली आहे, मी येतच नाही इथे, म्हणजे आलीच नाही आहे जेव्हापासून तुम्हाला दाखवलं त्याच्यानंतर आत्ता आली आहे मी. तर आता आल्यावरती असं वाटतंय की यायला पाहिजे जरा वेगळं. हो वाजवू शकतो. यश आला म्हणून मला खेळायला मिळालं. 10,000 रुपया
अरे बहुत एक्सपेन्सिव्ह है, नहीं परवडे.
नाही, 5,000, 5,500.
माझी घातली, ब्लॅक घातली.
ए चल सगळ्या भर आता, सगळ्या भर. अरे मग हिने हिच्या सगळ्या भरायच्या असतात, हिच्या सगळ्या
नाही, मी
पण
बाहेरच आहेत.
जिंकलो.
मला माहिती नव्हतं. थांब, असं थोडी आहे.
नाही, असं नाही चालत.
थांब
हे रडके
तुला माहिती नव्हतं म्हणजे चिडकी चिडकी चिडकी.
रडकी, चल जिंकलो ये.
आणि आमच्या सेल्फी क्वीनचे फोटोज काय थांबत नाही आहेत. आता आम्ही तिला बोललो तू राहा इथे, आम्ही जातो पुढे. आम्ही आलोय मंदिरात, क्लब हाऊसचा टूर घेऊन झाल्यावरती आता इथून रिक्षा पकडून पूजाकडे जाणार आहे.
एकदा 15 दिवसाची सुट्टी काढून यायचं म्हणतोय मी पण. 15 दिवसाची सुट्टी, जिम आहे.
हां, ह्याला खूप आवडलेलं आहे. तर मी त्याला बोलली की थंडीमध्ये या म्हणून इथे, तेव्हा थंडीत पण अजून मजा असते. मॅडम तुम्ही येणार आहेत का आज?
माझं.
तर झालं माझं.
Selfie queen of our family. आणि फायनली आमचं जेवण झालेलं आहे. सर्व करायला पण आली आहे, जी सांगणार आहे आम्हाला काय काय केलंय ते. हो ना? हो हो, आम्ही वाट बघतोय. इकडे आहे मस्त चिकन सॅलेड, सोल कढी पूजाने केलेली, काकडी, हे वडे, ही ताटं, गरम गरम भात. आणि हा मेनू काय आहे? रस्सा आहे ना? ओके, हा तरीदार रस्सा. आणि मास्टर शेफ आहेत काकी. <laughs> Thank you काकी. काकींच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे गोड जेवण खाल्लंय आम्ही, आता असं तिखटाचं जेवण खाणार आज. चलो रेडी?
येस,
आम्ही तो ऑल टाइम रेडी.
आम्ही खायला रेडी.
तुमच्यासाठी स्पेशल सर्व्हिस.
मला ताट बघतो या पोरीने काय केलं.
पाहुणे, ओ पाहुणे, पार्ल्याचे पाहुणे.
आम्ही पाहुणे नाही आहोत, आम्ही घरचेच आहोत.
हो का? मग कसे बोलले तुम्ही आम्ही गावी आले?
अरे हो, मग आमचं हे गावचं घर आहे.
अच्छा, नाही चालायचं.
अच्छा, गावचं घर आहे.
तुमच्या गावचं झालं.
चला स्टार्ट करा तुम्ही जेवायला.
वाव,
काय?
आता घ्यायचं आणि पोटभर खायचं.
मी लाजणार नाही, तुम्ही अजिबात घाबरू नका.
आवडलं नाही तरी पण खायचं पोटभर.
तुम्हाला वाटतं मी लाजीन?
नाही, लाजच नाही, पण आवडलं नाही तरी पोटभर खायचं.
मग
आता तुम्हाला हे चिकन वडे हे सगळं संपवायचंय दोघांनाही.
संपवलं नाही पण पोटभर खाणार.
हा.
आणि हा आहे बड्डेचा केक. तर यशचा बड्डे आहे, उद्या आहे.
यशचा बर्थडे उद्या, पण ते लोक आज जाणार आहेत. तर आम्ही आता तो झोपलाय,
तर या बहिणी, एक बहीण आतमध्ये गेली, कुठे गेली बहीण? ती तिकडे गेली, आणले केक. हां,
तो झोपलाय तर आम्ही घेऊन आलोय.
मग आयडिया कोणाची होती हिची?
हिचीच हिचीच होती.
आम्ही तिकडे मॅच पण बघतोय मुंबई इंडियन्सची. तो झोपलाय का तो? उठवा त्याला, उठवा.
मग आता त्याच्या नकळत आणली आहे आणि त्याला
मग त्याला असं जाणार बाहेर, जर 2 मिनटं बाहेर आहे असं बोल, असं 2 मिनटं काहीतरी आहे असं मी असं चालू ठेवतो, तुम्ही घेऊन या त्याला. ये यश, उठ लवकर जरा, ये लवकर. हो शॉर्ट.
आणि इकडे आमची मॅच चालू आहे.
तुमची मॅच नाही, आमची
आमची नाही, तुमची.
कमी मारली.
जोरात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash Amre, happy birthday.
Happy happy birthday dear happy birthday to you. Make a wish, make a wish. लवकर बोल, लवकर विश कर.
Thank you thank you thank you thank you.
म्हणून
आणि झोपला होता, त्याला उठवलं.
त्याला आम्ही झोपेतनं उठवून आणले.
बघ केक आणला ताईंनी, केक आणलाय.
चल आता. खाली पॅन्ट
अरे केक आणला.
केक आणलाय.
ए याने केक बघितलाच ना,
अगं बाई, केकच नाही बघितला त्यांनी.
अरे
म्हणजे काय आम्ही अशीच आरती करत होतो.
झोपलाय की काय?
अरे मी मस्कर, मी केकच बघितला नाही.
अरे मग उभं राहून झोपलायस की काय ते तर?
चल लवकर कपडे घाल, निघायचे आणि
चला लवकर लावून आ, लवकर पावडर लावून ये.
थांब, फाउंडेशन देते.
इव.
पूर्ण केकच भरव त्याला आता.
नाही तर हे चॉकलेट ठेवलं तर
हा हा, हे वाला चॉकलेट जे ना वरचं हे भरव त्याला.
काय
कट नाही केलं.
पण ते सोलावं लागेल.
हे वाला सोलावं लागेल काय? काजू आहे का सोलायचं? काय बड्डेची जोक मारते.
The women's नाही, बर्थडे उद्या आहे, आज मारू.
कुठल्या टीम मध्ये खेळणार? अंबरनाथ 11 मध्ये खेळणार की विलेपार्ले 11 मध्ये खेळणार? बोल.
आधीपासून आमची इथली टीम आहे ना, त्यामध्ये आहे मी.
पार्ला 11 हा,
कोणती कोणती नाव काय?
नाव घे.
रॉयल स्ट्रायकर्स.
नाव घे, नाव घे.
नाव घे.
चले चले, ऑप्शन आहे तुझं, पहिले बोली लागणार तुझं ऑप्शन आहे आता.
नाव घे, नाव घे, लाजू नको.
ए, नाव घे आता.
बसून घेऊ.
मोठा हो लवकर लवकर.
खूप खूप मोठा हो.
अरे एक नंबर रील्स बनवायच्यावर तिच्याकडे.
बापरे, तीन तीन कॅमेरे.
ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया.
अरे अरे अरे
काय करते? त्याला हसायला येतं.
अरे हो हो ए.
नाही, ते पाय पडतो मी.
तुझं आता.
झालं.
चला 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 ए.
नाही, बस झालं ना, एकीने बस.
बस
नाही नाही, तू पण कर, कशाला थांबली आता?
नाही, करा तुम्ही.
बसून.
अंबरनाथ 11 ए, आता दुसरं एक ऑप्शन आहे.
बसून घेऊ.
नाही, उभाच राहा तू, बड्डे तुझा.
अंबरनाथ 11.
नाही, त्यांना वाकायला लागणार असं वाढ करायला.
नाही नाही.
नाही हे बोल बटली.
बटली डायरेक्ट बोलतो रे.
असं नाही.
ए, तू काय फास्ट फास्ट फॉरवर्ड मध्ये भरवतोय का त्याला एकदम?
फास्ट आहे.
Only 30 second.
30 second.
काय ते?
रील्स करा करा.
हॉटेल बनवून टाकले.
चला आता केक कट करा. चले.
चल ये.
आरी के तू.
ये. एक कर ये. ओवाळ.
चल चला, तू बाकी राहिली तू एकटी.
काय?
जा जा.
करू.
तू पण ऑप्शन कर जा.
चौघींनी करू.
ही कुठली टीम आहे? ही कुठल्या ओनर, कुठल्या टीमचे याच्या?
नाही, ते अन्न नाही.
अननोन आहे. चल.
Impact player.
म्हणजे काय असतं?
ते त्यांनाच माहिती.
ते घरी जाऊन सांगतो तुला. आईला चिपकले सगळे.
प्रेम प्रेम.
चिपकणारच.
नाही चिपकलं तर दाबला असं जोरात.
आणि नाही, ती जबरदस्ती गम लावून पण.
हा, हा. म्हणून आधीच चिपकले.
पाहिजे आहे.
घे. पाहिजे.
अरे हा पण खायचा आहे ना परत.
ए थांब.
पाया पडून दे.
सुखी राहा, नावासारखं यश मिळू दे.
गो.
पाहिजे ना.
फुटेज खाते.
हा, आता मोठी टीम है भाई. बड़ा बोली लगेगा अभी तेरे पे.
1 करोड, 1 करोड 50 लाख, 10 लाख.
नाही नाही, पहिले पहिले एक करोड 10 लाख.
10 लाख रुपया. हा? 10 लाख रुपया.
तू तशी पण तोतलीच आहे ना कृतिका?
चुप आहे.
आमची
उसमी आहे तुझी.
आशू आशू. खूप मोठा हो, हॅपी बर्थडे.
आज मोठा आला तर. हे चॉकलेट कुठे? केक कडे चॉकलेट. हा,
अरे तुम्ही
ते बघ, त्याच्यावर ठेवले.
चला.
चला चला.
चलो चलो.
अरे ते बघ, ते बघ तिकडे.
उलटा नाव नाव असं आहे, माझ्या साईडला येणार की तुमच्या साईडला?
हा, तू कट कर बघ, आम्ही कायचं काम करू. नाव कुठल्या पण साईडला येऊन दे.
उजव्या.
नाही तो.
तो लेफ्टी आहे, लेफ्टी आहे तो. डावखुरा.
जिथून कापायला कम्फर्टेबल आहे तसं.
डावा आहे, डावा आहे तो. लेफ्टी बॅट्समॅन आहे तो.
हा, चला स्टार्ट.
चला.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash, happy birthday to you.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए,
तुम जियो हजारो साल.
ये हम सबकी है आरज़ू.
जिजूनी भरवताना दिसला पाहिजे ना.
भरवताना.
ए प्रेमान, ए एक दुसऱ्याला काय भरवताय पण तुम्ही?
चालतं.
हाय, दोस्ती यारी वाला, दोस्ती यारी वाला. काय तोंडावटा लावा जरा.
बाहेर.